पुण्यातील नवले पूल हा अपघाताचा हॉटस्पॉट बनत चाललाय. नवले पुलाजवळ पुन्हा विचित्र अपघात झालाय. यात आठ ते नऊ वाहनं धडकली आहेत. या अपघातात वाहनांचं मोठं नुकसान झालंय. मात्र सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. ट्रक चालकाने वाहनावरील नियंत्रण सुटल्याने पाठीमागून वाहनांना धडक दिल्याने हा विचित्र अपघात घडला. या विचित्र अपघातात आठ ते नऊ वाहने एकमेकांना धडकली असून काही प्रवासी किरकोळ जखमी झालेत. हा अपघात शनिवारी चोवीस फेब्रुवारीला सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास घडला. कात्रजहून देहू रस्ता नवले पुलाकडे जाणाऱ्या रस्त्यावर नवले पुलाच्या सिग्नलच्या अगोदर हा विचित्र अपघात घडला. या महामार्गावर एका ट्रक चालकाने वाहनावरील नियंत्रण सुटल्याने समोर थांबलेल्या वाहनाला धडक दिली. त्यामुळे विचित्र अपघात घडला. आठ ते नऊ वाहने एकमेकांना धडकली. घटनेची माहिती मिळताच सिंहगड रस्ता वाहतूक विभागाचे अंमलदार आणि पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन वाहने बाजूला केली. तसेच जखमींना जवळच्या खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. पुण्यातील नवले पूल हा अपघातांसाठी बदनाम झालाय. या पुलावर आतापर्यंत अनेक जीवघेणे अपघात झाले असून त्यामध्ये अनेकांना आपला जीव गमवावा लागलाय. या पुलावर वारंवार घडणाऱ्या अपघातांच्या मालिकेमुळे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या विरोधात नागरिक संतप्त झालेले पाहायला मिळत आहेत. याबाबत राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या वतीने ठोस उपाययोजना करण्याची मागणी स्थानिकांकडून होतीये. Shagufta Shaikh, Lokmat dot com, Pune.